भारत माता की, भारत माता की.
आज सैन्याने, आपल्या भारतीय सैन्याने केलं आणि ज्यांच्या कपाळावरचं कुंकू मिटवण्याचं पाप या अतिरेक्यांनी केलंय, पाकड्यांनी, तर त्यांना त्या लाडक्या बहिणींच्या कपाळावरचं कुंकू मिटवलं आणि आम्ही देखील कुठे कमी नाही, भारतीय सैन्याने सगळा न्याय केलेला आहे.
नक्की सगळ्यात पहिले राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे ग्राउंड झिरोवर पहलगामला गेले आणि त्या ठिकाणी श्रीनगरमध्ये त्यांनी सगळ्यांना, सर्व महाराष्ट्रातील लोकांना सुरक्षित महाराष्ट्रात आणलं. काय म्हणाल?
खरं तर आम्ही अभिनंदन करतोय भारतीय सैन्याचं, आम्ही अभिनंदन करतोय पंतप्रधान मोदीजींचं, आम्ही अभिनंदन करतोय आमच्या गृहमंत्री अमित शहाजींचं, आम्ही अभिनंदन करतोय डोवाल साहेबांचं, आम्ही अभिनंदन करतोय शिंदे साहेबांचं. जेव्हा ही घटना घडली त्या सगळ्यात पहिले जर कोणी गेलं असेल पहलगामला तर ते आमचे शिंदे साहेब होते. त्यांनी तिकडनं आमच्या महाराष्ट्रातल्या लोकांना परत आणलंच, परंतु त्यांना नंतर जाऊन त्यांचे अश्रूही पुसले. त्याचप्रमाणे काश्मीरमध्ये जो मुस्लिम व्यक्ती मृत्युमुखी पडलेला त्याला सुद्धा मदत केली. मला वाटतं आज आमच्या बहिणींचं कुंकू ज्यांनी पुसलेलं त्यांना धडा शिकवला गेलेला आहे. नऊ ठिकाणी हल्ला केलेला गेलेला आहे आणि सत्तर जण मृत्युमुखी पडलेले आहेत. एवढंच आम्ही सांगतो की तुमने धर्म पूछ के मारा था, हम धर्म बता के मारेंगे आणि आम्ही सोडणार नाही हे परत एकदा दाखवलंय. आज आमच्या लाडक्या बहिणी सगळ्या इथे उपस्थित आहेत आणि खरोखर ऑपरेशन सिंदूर हे सक्सेसफुल झाल्याबद्दल परत एकदा केंद्रीय सगळ्या मंत्र्यांचं आणि आमच्या मोदीजींचं खूप खूप आभार.
पूर्ण देशामध्ये एक वेगळा जल्लोष साजरा केला जात आहे. पंधरा दिवसापूर्वी आपल्या पहलगाममध्ये, देशाच्या काश्मीर राज्याच्या पहलगाममध्ये गेलेल्या सर्व पर्यटकांवरती बेछूट गोळीबार करून निष्पाप पर्यटकांना ठार मारण्यात आले होते. देशामध्ये एक संपूर्ण देशामध्ये एक संतापाची लाट उठ उसळली होती आणि त्यावेळेला आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी सांगितलं होतं की आम्ही याचा जरूर बदला घेऊ आणि दहशतवाद्यांना जशास तसे आणि चोख उत्तर देऊ. त्याचप्रमाणे करोडो भारतीयांची अशीच भावना होती. आपले सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी सुद्धा ती भावना व्यक्त केली होती की करारा जवाब दिया जाएगा आणि हा करारा दिवा जवाब आज पहाटे दोन वाजता आपल्या भारतीय सैन्याने दिला आणि याचा समस्त भारतीयांना अभिमान आहे.
जवळजवळ नऊ ठिकाणी दहशतवाद्यांचे उद्दे अड्डे उद्ध्वस्त केले आणि अनेक लोकांना त्यांनी ठार मारण्यात आले या दहशतवाद्यांना. अशा तऱ्हेने अतिशय चोख कामगिरी भारतीय सैन्याने केल्याबद्दल समस्त देशवासियांमध्ये एक मोठा आनंद झालेला आहे आणि शिवसेनेचे बाळासाहेब भवन येथे आज सर्व शिवसैनिकांनी जल्लोष साजरा केला आहे, आनंद व्यक्त केला आहे. आत्ता तर ही सुरुवात आहे. आज नुसते नऊ ठिकाणी दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले, परंतु या पाकिस्तान पुरस्कृत शेवटचा दहशतवादी मारल्याशिवाय आपले सैन्यदल स्वस्थ बसणार नाही याची आम्हाला खात्री आहे. आणि आम्ही तर सांगायचं तर ही तो एक सिर्फ झाकी आहे, बाकी पिक्चर बाकी आहे.
हिंदुस्थान सरकारच्या वतीनं आज वायुदलानं आज पहाटे एक ते दोनच्या दरम्यान पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी जो गड होते किंवा त्यांची जी ठिकाणं होती ती अशा नऊ ठिकाणी हल्ला करून ती उद्ध्वस्त केलेली आहे. हा बदला भारतानं घेतलेला आहे, भारतीय सर भारत सरकारने घेतलेला आहे, आमच्या जवानांनी घेतलेला आहे. याचं कारण असं की पुलगावामध्ये जे सव्वीस जणां पर्यटकांचं जी काही निगरून हत्या केली होती अतिरेक्यांनी, त्याचा सूड कधी घेणार ही भारतीय जनता याची वाट पाहत होती आणि तो आजचा दिवस आहे. आणि ज्या आमच्या महिला भगिनींचं सिंदूर, जे कुंकू सौभाग्याचं लेणं आपण म्हणतो, ते फुसलं गेलं होतं, तेच या ऑपरेशनला नाव ठेवलं गेलं ऑपरेशन सिंदूर. आणि ऑपरेशन सिंदूर यशस्वी केलेलं आहे, अजूनही पूर्णपणाने यशस्वी करण्याची आवश्यकता आहे. आम्ही सर्व सर्व सामान्य नागरिक आणि सन्माननीय आमचे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली याचा आनंदोत्सव या ठिकाणी साजरा करतो आहोत आणि अजून बदला बाकी आहे तो पूर्ण करावा अशा प्रकारची सरकारला आणि सैन्याला आम्ही विनंती करतो.
मला वाटतं हा विजय सर्व भारतीयांचा आहे आणि हा विजय जे साकारणारे आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या सहकार्याने आणि यांच्या संपूर्ण महाराष्ट्र राज्य सरकारच्या मदतीने हा विजय झालेला आहे. आणि पाकिस्तानला हा इशारा नाही आहे तर ही ताकीद आहे, तुम्ही जर डोळे वटारले तर तुमचे डोळे नक्कीच तुमच्या खिशात ठेवले जातील, हे भारतीयांना चोख उत्तर दिलेलं आहे भारतीयांनी. त्यामुळे मला वाटतंय पाकिस्तानने पुन्हा अशा भ्याड हल्ल्यापासून नक्कीच सावधान राहावं.
आज रात्री एक वाजता भारतीय सैन्याने पाकिस्तानवर जो हल्ला करून तिथे जे अतिरेकी अड्डे होते ते उद्ध्वस्त केले.
इकडे.
आणि आज आम्हाला अभिमान वाटतोय की जो पहलगाममध्ये ज्या आतंकवादींनी आम्हाला आमच्या काही नागरिकांना त्या ठिकाणी मारलं होतं त्याचा आज खऱ्या अर्थाने बदला घेतला आणि त्या ऑपरेशनला सुद्धा आज ज्या पद्धतीने नाव दिलं गेलं, त्या पद्धतीनेच तो हमला तिथे करून त्या सर्व आतंकवादींना नेस्ताभूत केलेला आहे. म्हणून ही तर पाकिस्तानला एक आम्ही दिलेला इशारा आहे. ये तो अभी झांकी है और तो बहुत कुछ बाकी है और आने वाले दिनों में हमारे देश के पंतप्रधान और हमारे भारतीय सैन्य बहुत चुन चुन के मारेगा, ये भी हम उनको इशारा देते.